नमस्कार, माझे नाव सिद्धू बिरमन मिसाळ.
नमस्कार, माझे नाव गीतांजली वैके.
आम्ही इयत्ता सहावी शिकणाऱ्या मुली आम्ही अ, विज्ञानाच्या पाठावर प्रश्नमंजुषा घेणार आहोत. आमच्या अ, प्रश्नमंजुषा मंजुषेचे पाठाचे नाव गती व गतीचे प्रकार. एकरेषीय गती म्हणजे काय?
एका सरळ रेषेत जाणाऱ्या गतीला एकरेषीय गती असे म्हणतात.
एकरेषीय गती म्हणजे काय?
एका सरळ रेषेत न जाणाऱ्या गतीला नैकरेषीय अशी अशी गती म्हणतात.
अ, आंदोलित गती म्हणजे काय?
आंदोलनामुळे प्राप्त होणाऱ्या गतीला आंदोलित गती म्हणतात. पृथ्वीचे सूर्याभोवती फिरणे.
वर्तुळाकार गती.
पाण्यात पोहणारा मासा.
अदृश्य गती.
घड्याळाचा मिनिट काटा.
वर्तुळाकार गती.
जमिनीवरून रॉकेट निघणार.
एकरेषीय गती.
धन्यवाद.
नमस्कार, मी धनश्री मिसाळ.
नमस्कार, मी मोनाली राऊत.
आम्ही इयत्ता सहावीमध्ये शिकत आहोत. आम्ही गती व गतीचे प्रकार या या पाठावर आम्ही प्रश्नमंजुषा घेणार आहोत. मासे कोणत्या गतीत फिरतात?
यादृच्छिक गतीत फिरतात.
गतिमान वस्तू जागा बदलतात का?
सतत जागा बदलतात.
गतिमान वस्तूचे प्रकार कोणते?
रेषीय असमान गती, आंदोलित गती, वर्तुळाकार गती, नियतकालिक गती आणि यादृच्छिक गती हे गतीचे विविध प्रकार आहेत.
ज्या गतीमुळे ज्या ज्या गतीची दिशा, चाल सतत बदलते त्या गतीला काय म्हणतात?
यादृच्छिक गती. वर्तुळाकार मार्गाने जाणाऱ्या वस्तूला काय गतीला काय म्हणतात?
वर्तुळाकार गती, नियतकालिक गती.
घड्याळाचे काटे कोणत्या गतीत फिरतात?
वर्तुळाकार.
मुलगी सायकल चालवताना कोणत्या गतीत चालवते?
वर्तुळा यादृच्छिक गती.
भटकी जनावरे या सर्वांची गती कोणती असते?
यादृच्छिक गती.
गतीला दिशा असते का?
नसते.
नमस्कार, धन्यवाद.